नैसर्गिक शेतीले शेतीला आधुनिक आधुनिकतेची जोड. हे शेततळं शंभर बाय शंभरचं असून याची खोली तीस फूट आहे. या शेततळ्यावर एक हजार संत्र्याचं झाड जून महिन्यात लागवड केली, आता त्याला पाणी पुरतं आहे. या ठिकाणी सौर पंप बसविलेला आहे आणि शक्ती कंपनीचा सौर पंप खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालतो. आणि सीताफळाचं एक अठराशे झाड या ठिकाणी लावलेलं आहे. शेतकऱ्याला पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन आधुनिकतेकडे वळता येईल असा हा छान प्रकल्प. यामध्ये मासोळीचं पीक बी आंतरपीक पाण्यामध्ये घेतलं. मासोळी आता काढल्यात आणि मासोळीचं उत्पादन हे दीड लाख रुपये आलेलं आहे. आणि मासोळी सोडण्यासाठी खर्च फक्त एक अकरा हजाराचं बीज आणलं होतं आणि खाद्य त्याला लागलं होतं पंचवीस हजार रुपयाचं खाद्य लागलं होतं. अशा प्रकारे या शेततळ्याचा फायदा झाल्यामुळे दुष्काळी शेतकऱ्याला आम्हाला खूप मदत झालेली आहे.